नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या संस्कार सेतू या YouTube चॅनलमध्ये. तर आजपासून सुरू होतोय एक नवीन अध्याय. आई म्हणून मला नेहमी वाटायचं शिक्षण फक्त शाळांमध्येच मिळतं, पण जसजशी Aadhya मोठी होत गेली तसतसं माझ्या लक्षात आलं की शिक्षण फक्त शाळेत नाही, तर पहिलं शिक्षण आपल्या घरापासून सुरुवात होते. शब्दांपेक्षा कृतीचा जास्त परिणाम होतो. आपण जसं जगतो तसंच आपली मुले पाहतात आणि ते देखील त्याचप्रमाणे जगायला सुरुवात करतात. म्हणूनच आजपासून आपण सुरू करतोय एक नवीन सिरीज, ज्याचं नाव आहे संस्कारांची शाळा, जिथे प्रत्येक भागात एक छोटासा संस्कार, छोटीशी गोष्ट आणि एक खूप मोठी प्रेरणा असेल. ही शाळा कोणत्याही इमारतीत नाही बरं का, ही आपल्या घरात, आपल्या वागण्यात आणि आपल्या छोट्या छोट्या संस्कारांमध्ये घडणार आहे. एका दिवसाची गोष्ट आहे. आध्याने तिचं खेळणं फोडलं. मी पाहिलं आणि मग मी तिला विचारलं की Aadhya, हे खेळणं कोणी फोडलं? ती जराशी थांबली, माझ्याकडे पाहिलं आणि ती मला म्हणाली, मम्मा, मी फोडलं. तिच्या त्या एकाच वाक्यात मी माझा खूप मोठा विजय अनुभवला. मुलं खरं बोलतील का की खोटंच बोलतील हा प्रश्न प्रत्येक आईवडिलांना पडतो. पण मी ह्याचं उत्तर देऊ इच्छिते की ते आपल्या सर्वस्वी वागण्यावर डिपेंड आहे. आपण मुलांशी कशा प्रकारे वागतो त्यावरून ठरतं की आपलं मूल खोटं बोलणार की खरं बोलणार. जर मुलांना राग, शिक्षा आणि ओरडाच मिळत असेल तर मुलं खोटं बोलायला सुरुवात करतात आणि आपल्या चुका देखील लपवतात. पण जर मुलांनी त्यांच्या प्रामाणिकपणासाठी कौतुक अनुभवलं, आपण त्यांचं कौतुक केलं, तर सत्य हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग बनतो. म्हणूनच खरं बोलणं हे लहान वयात शिकवण्यासारखं आहे. सत्य बोलणं हा फक्त शब्दांचा खेळ नाही, तर तो आयुष्यभराचा संस्कार आहे. तुम्ही कधी मुलांमधून असा अनुभव घेतलाय का ज्यामुळे तुम्हाला वाटतंय की आता आपले संस्कार रुजतायत? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. ही शाळा आपल्या सर्वांसाठी आहे. चला तर मग मुलांचं बालपण फक्त गोंडस न ठेवता त्यामध्ये संस्कारांचं बियाणं रुजवूया. वाट कसली बघताय? आत्ताच आपल्या चॅनलला Subscribe करा, कारण ही शाळा दररोज भरणार आहे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी.